शिवसेनेतर्फे महापालिकासमोर घरपट्टी व पाणीपट्टी शास्ती मालमत्ता कर धुळे महापालिका पठाणी वसुलीच्या विरुद्ध पालिकेसमोरच पेटविण्यात आली होळी. रामालय ग्रुपतर्फे सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय इको फ्रेंडली होळी उत्सव झाली. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करून साजरा करण्यात आली होळी. शिवसेनातर्फे महापालिकेसमोर घरपट्टी व पाणीपट्टी शास्ती मालमत्ता कर धुळे महापालिका पठाणी वसुलीच्या विरुद्ध पालिकेसमोरच पेटविण्यात आली होळी. धुळे महापालिकेच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीने केली जात आहे, म्हणून आज होळी करण्यात आली. शास्ती वसुली अव्वाच्या सव्वा रक्कम कर वसुली करत आहे. एका बाजूला सूट देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि एका बाजूला कायद्यात तरतूद नसताना बळजबरीने शास्ती व दंड वसूल करीत आहे, म्हणून पालिकेच्या विरुद्ध आज होळी करण्यात आली. यावेळी हिलाल अण्णा माळी, प्राध्यापक शरद पाटील, वैशाली लहामगे, भूपेंद्र लहामगे, सतीश तात्या महाले, प्रफुल्ल पाटील, ललित माळी, श्रीखंडे भाऊ, तात्या जोंधळे आदी महिला व शिवसैनिक या होळीच्या वेळी उपस्थित होते.
धुळे महापालिकेत आम्ही मालमत्ता कराची बिलांची होळी करत आहे. धुळे महापालिकेत जाचक मालमत्ता कर वसुली सातत्याने मालमत्ता करात वाढीव होत आहे. बदलणाऱ्या या आकड्यामुळे धुळे शहरातील मालमत्ता धारक नागरिक व व्यापारी व सर्व सर्व सामान्य जनतेच्या या जाचक करामुळे भडकलेली असून धुळे शहरातील मालमत्ता धारक नागरिकांच्या भावना संतप्त झालेल्या आहे. धुळे महापालिकेच्या शहरात असलेल्या व्याप व्यापारी संकुलात गाळेधारकाकडून भाडे वसुली व कर सेवा यामुळे गाळेधारकांना प्रचंड कर भरावा लागत आहे. शहरातील डेदाई उत्पन्नही आर्थिक कमी असून याचा विचार प्रशासनाने करा नसाकडून होत नसून त्यामुळे गाळेधारकाकडून कोणताही हिशोब कर आकारणी होत नाही होते होते. यात कुठल्याही प्रकारची अधिकाऱ्यांकडून व विभागीय विभागाकडून करण्यात आले आलेली नाही. वेळोवेळी प्रतिनिधी व गाळे गाळेधारका.
रामालय ग्रुपतर्फे दिनांक दोन तीन अठरा रोजी संध्याकाळी सर्व पक्षीय आणि सर्वधर्मीय इको फ्रेंडली होळी उत्सवासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करून होळी जल्लोषात साजरा करण्यात आली. होळीमध्ये द्वेष, मत्सर, अहमपणा सर्व आपण इंद्रियाला ओवाळून होळीमध्ये दहन करायचा असतो आणि होळीच्या दिवशी सप्तरंगांमध्ये नवीन सूर घेऊन संगीतमध्ये सात सूर आहेत आणि विवाह पावलीमध्ये सप्तसूर म्हटले जाते. या सात सुरांच्या मनोमिलन रामालय ग्रुपमध्ये केला आणि एका नवीन पर्वाकडे जात आहोत. धुळे शहरात काही वर्षांपूर्वी सर्वपक्षीय होळी साजरा करायची. येत्या तीन वर्षापासून रामालय ग्रुपमध्ये होळी साजरा होत आहे. यावेळी गणेशभाऊ मोरे, धीरजसिंग बाबा, हिरामन आप्पा, सतीश तात्या महाले, भैया पैलवान, संदीप महाले, अनुपजी अग्रवाल, भिकनआप्पा वराडे, भूपेंद्रभाऊ लहामगे, गुलाब माळी, चंद्रबापू सोनार, प्रदीप करपे, जीभाऊ देवरे, महेश मिस्त्री, संदीप अग्रवाल, विनोद तात्या थोरात आदी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. आग्रा रोडवरील दक्षिणमुखी मारुती मित्र मंडळ आणि इतर मंडळांचीही होळी जोरात साजरा करण्यात आली. सुनील काका महाले त्यांचे सर्व सहकारी आणि साकला दादा यांचे सर्व सहकारी खंडेराव मंदिराजवळ जल्लोषात होळी साजरा करण्यात आली. आता पुन्हा पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
बोल मैं ढोलकी बजाऊ क्या, मैं तुमसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं ढोलकी बजाऊ क्या। बजाऊ क्या, मैं तुमसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊ क्या।
मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या
एक बार जिसने।
थोड़ी सी पीली बेहोश वो हो गया। एक बार जिसने थोड़ी सी पीली बेहोश वो हो गया।